ही अशी बाजरीची भाकरी खायला कोणाकोणाला आवडते बाजरीच्या भाकरी? इथं वांग्याची भाजी आहे, खारं वांगे आहे. तुम्हाला पाहिजे असेल. लाल तिखट नाही बाबा, हिरवं तिखट वापरले. बाजरीची भाकरी या खायला, याच्यासोबत कांदा खूप छान लागतो. हाय हॅलो, चला मी आज ना खारं वांगं बनवून दाखवणार आहे. अशी माझी वांगी आहे ती 6 वांगी आहेत, तुम्ही बघू शकताय अशी वांगी आहे. आता आपण ना वांगे ना कट करून घ्यायची, त्याची ना अशी काठी काढून घ्यायची, लय पण कट नाही करायची, काठी नॉर्मल नॉर्मल ना असं कट हाताने निघते, एवढं काय नाही. ज्यांना सवय नसेल त्यांनी चाकून किंवा विळीनं कट करू शकता, अशी करायची. एका एका वांग्यामध्ये ना असे 4 करायचे. आपल्याला खारं वांगं बनवायचं आहे ना, त्यामुळे हे पण तसंच करायचं. मी ना विळीनं कट करते, कारण विळी चाकू ह्याच्यामध्ये जाऊ शकत नाही. खायला पण छान लागते खारे वांगे, टेस्टी पण लागते आणि बाजरीच्या भाकरी बरोबर तर लई छान लागते. बघ अशी मी करून घेतलेली वांगी. शक्यतो ना काटेरीच वांगी घ्यायची, चवीला छान लागते, खायला पण मस्त आणि टेस्टी असते काटेरी वांगी. दुसरी असते ती ना बिन काटेची, खायला नाही चांगले लागत, म्हणजे चवीमध्ये बदल होतो. इथून अगोदर बघायचं, इथून ना अगोदर पण असं करून ना बघायचं, किडके असतात नसतात ना. आपली काही वांगी कोणतीच किडके नाहीत, 6 ते 6 छान निघाले ती.
खरं म्हणलं तर या देठातच सर्व काय जीवनसत्व आणि चवीला पण देठातच खूप काय आहे. कारण ना अशी ना शिजलं काय व्यवस्थित लागत नाही, देठामुळे नाही चव लागते वांग्याला. आणि लाल शक्यतो लाल आणि अशी बघून घ्यायची वांगी, छान लागते. अशी बघा मी कट करून घेतली. अशी प्रत्येक वांगी ना असं कट करूनच घ्यायची. मी अगं असं असं पूर्ण ओपन करून बघायची असं ना, त्याची म्हणजे किडक्या आत आळी असते ना, त्यामुळं ना शक्यतो बघूनच करायची वांगी. तुम्ही बघू शकता ही माझी वांगी 6च्या 6 आहे ती मी कट करून ठेवलेली आहे. हे बघा अशी पाण्यामध्ये ठेवले ते. आपण ह्याच्यासाठी ना मसाला करूया. ह्याच्यामध्ये ना आता आपण खोबरं घेऊया. हे खोबरं आणि लसूण आहे बरं का, मी तोपर्यंत सोलून घेते आणि खोबरं पण जरा चिरून घेते. तुम्ही बघू शकता खोबरं आहे, हे खोबरं आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि इथं लसूण आहे बरं का, लसूण पण आहे. आपण सगळे एकत्र वाटण करणार आहे, कोथिंबीर ते टाकून. मी अगोदर ना हिरवी मिरची 10-12 हिरवी मिरची आहे, लहान आहेत बरं का, त्यामुळे मी 10-12च घेतलेले. आणि ह्याच्यामध्ये ना खोबरं पण टाकणार आहे बारीक करायला ह्याच्यामध्ये. आणि हा आहे लसूण. आता आपण मी बारीक करणार आहे. आता मी ना ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. ही बघा कोथिंबीर. आता आपलं ना असं चिचून झालं, आता बंद करायचं. आपण ह्याच्यामध्ये ना हळद टाकू, अर्धा चमच हळद टाकायची, थोडं हळद आहे कारण आपण ह्याच्यामध्ये पण टाकणार आहे. 3 चमच शेंगदाण्याचं कूट आहे. शेंगदाणा भाजून बारीक केले बरं. त्यातलं मी ना फोडणीसाठी थोडं काढून ठेवले, 1 चमच.
नमक आहे बरं का, चवीनुसार नमक टाका. मी हे छोटा आहे, अर्धा चमच टाकले. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही नमक टाकू शकता. असं माझं झालं आहे बरं का. लाल तिखट वापरलं नाही, खारं वांग बनवणार आहे म्हणून. आपण याच्यामध्ये ना असं भरून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय मी ना हे बघा असं हे करायचं आणि ह्याच्यामध्ये भरायचं. आणि नंतर असं दाबायचं, व्यवस्थित बसतं. तुम्ही बघू शकताय मी 2 चम्मच तेल टाकले. मी राई टाकली, म्हणजे मोहरी चवीनुसार, जिरा मोहरी. मग आज आपला ठेवलेला मसाला कढीपत्ता, आपण असं चांगले ना करून घेऊ. झाले आपण बऱ्यापैकी. आपण असे भरलेले ना वांगे. मी सहसा पातेल्यातच करते, कढईपेक्षा पातेल्यात छान लागते. 6 वांगे आहेत. वर खाली वांगी करून घ्यायची. आपण आता पाणी टाकू. 2 ग्लास पाणी बस होते. या ग्लासनं ना मी 2च ग्लास पाणी ओतलं. चला आपण शिजूपर्यंत वाट बघूया. आता आपली वांगी शिजतात, मस्त ही आलंय. 1-2 उकळीतच शिजते. ही अशी बाजरीची भाकरी खायला कोणाकोणाला आवडते बाजरीच्या भाकरी?
इथं वांग्याची भाजी आहे, खरं वांगे आहे. तुम्हाला पाहिजे असं लाल तिखट नाही बाबा, हिरवं तिखट वापरले. बाजरीची भाकरी या खायला याच्यासोबत कांदा खूप छान लागतो.